शिक्षकांसाठी आनंदाची बातमी. विशेष टीईटी परीक्षा घेण्याचे सरकारी आदेश जारी. तामिळनाडू सरकार तामिळनाडूमध्ये टीईटी परीक्षा उत्तीर्ण न झालेल्या सरकारी शाळेतील शिक्षकांच्या हितासाठी विशेष टीईटी परीक्षा घेण्याची योजना आखत आहे. या विशेष परीक्षा दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारी, जुलै आणि डिसेंबर महिन्यात घेतल्या जातील. तामिळनाडूमधील इंटरमिडिएट आणि पदवीधर शिक्षकांसाठी टीईटी अर्थात शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्याचा सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर तामिळनाडू सरकार त्या परीक्षा उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांच्या हितासाठी विशेष टीईटी परीक्षा घेण्याची योजना आखत आहे. शालेय शिक्षण विभागाने आज यासाठी एक सरकारी आदेश जारी केला आहे. सर्वोच्च न्यायालयाने अलीकडेच आदेश दिला आहे की कार्यरत माध्यमिक आणि पदवीधर शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. न्यायालयाने असेही म्हटले आहे की ही परीक्षा उत्तीर्ण न करणाऱ्यांना सेवेतून काढून टाकले जाईल. या आदेशाविरुद्ध तामिळनाडू सरकारच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेली पुनर्विचार याचिका सध्या प्रलंबित आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे तामिळनाडूच्या सरकारी शाळांमध्ये काम करणाऱ्या सुमारे एक लाख पंच्याहत्तर हजार शिक्षकांच्या रोजगार स्थितीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. विशेष टीईटी परीक्षेला परवानगी. या परिस्थितीत पात्रता परीक्षा उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांना मदत करण्यासाठी तामिळनाडू सरकारने एक महत्त्वाची घोषणा जारी केली आहे. शालेय शिक्षण विभागाने आज जारी केलेल्या सरकारी आदेशानुसार पुढील वर्षी जानेवारी, जुलै आणि डिसेंबर महिन्यात सरकारी शाळेतील शिक्षकांसाठी विशेष टीईटी परीक्षा घेण्याचे नियोजन आहे. तामिळनाडू सरकारने शिक्षक निवड मंडळाच्या अध्यक्षांना या विशेष टीईटी परीक्षा आयोजित करण्याची परवानगी दिली आहे. पुनर्विचार याचिकाचा निकाल शिक्षकांच्या बाजूने लागला तर आनंदाचीच बातमी आहे, परंतु हा निर्णय जर विरोधात गेला तर भारतातील सर्व शिक्षकांना टीईटी देण्याशिवाय पर्याय नाही. याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारने सुद्धा महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांसाठी विशेष टीईटी परीक्षेचे आयोजन करावे हीच अपेक्षा. धन्यवाद.